आज मस्त चीज ब्रेड सॅन्डविच बनवलं आहे, तेही पॅनमध्ये किंवा साध्या तव्यावर आपण बनवू शकतो.
एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक चॉप करून घेतलेला आहे. मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, त्यामधल्या बिया आणि गर मी काढून घेतलेला आहे. बिया आणि गर जर आपण नाही काढला तर त्यामुळे काय होतं की त्याला पाणी सुटतं आणि ब्रेडची स्लाईस नरम पडते, मऊ पडते, म्हणून त्यातला गर आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. एक मीडियम साईजची शिमला मिरची घेतली आहे, तीसुद्धा आपण बारीक कट करून घेतलेली आहे. इथे स्वीट कॉर्न घेतलेले आहे, बॉईल करून घेतलेले आहेत. एक मिरची बारीक अशी कट करून घेतलेली आहे. पाव चमचा एवढे मिरेपूड घेतलेली आहे. अर्धा चमचा ओरिगॅनो घेतलेला आहे.
नसेल तर आपण स्किप पण करू शकतो.
दोन चमचे आपण पिझ्झा सॉस घेतला आहे, दोन चमचे टोमॅटो सॉस, शंभर ग्रॅम इतकं पनीर बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण गाजर, वाटाणे ते पण घालू शकतो. आपल्याला हव्या त्या भाज्या घेऊ शकतो आणि हव्या त्या भाज्या आपण स्किप पण करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्यांमध्ये आपण बनवू शकतो. चीज क्यूब्स आहे, मी याला इथे किसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी एवढं चीज क्यूब्स घेतलेले आहे. साधारण दोन चीज क्यूब्स आहे आपल्याजवळ हे.
तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून घ्या.
थोडं ब्लॅक सॉल्ट घेतलेलं आहे, काळं मीठ. नसेल तर आपण साधं मीठ पण वापरू शकतो. इथे अर्धा चमचा एवढं साधं मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण आपल्या सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतंच.
दोन चमचे मेयोनीज घेतलेलं आहे.
सर्व पदार्थ आपण मिक्स करून घेऊ. दोन मोठे चमचे एवढं मोझरेला चीज घेणार आहे. सर्व पदार्थ मिक्स करून घेऊ. इथे तीन स्लाइस ब्रेडच्या घेतलेल्या आहेत. ब्रेड आपण कोणताही घेऊ शकतो, स्वीट, साधा किंवा ब्राऊन ब्रेड पण यूज करू शकतो. आता एका स्लाइसला मी इथे बटर लावून घेणार आहे. याला आता मी मंद आचेवरती भाजून घेणार आहे.
पॅनऐवजी आपण साधा तवासुद्धा घेऊ शकतो.
एका स्लाइसवर आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहे. तिसऱ्या स्लाइसवर टोमॅटो सॉस लावून घेतला आहे.
छान क्रिस्पी अशी भाजल्या गेलेली आहे. भाजलेल्या स्लाईसवर आपण मेयोनीज लावून घेणार आहे. ह्या स्लाईसवर आपण आता छान अशी बटाट्याची भाजी, जी आपण नॉर्मल भाजी करतो तीच भाजी बनवलेली आहे. फक्त बटाटे यावर आपण कुस्करून घेतलेले आहेत, पीसेस न करता कुस्करून घेतलेले आहेत. बघा, छान अशी भाजी पसरून घ्यायची.
वरून एका स्पॅच्युल्याने तिला प्रेस करून घ्यायची.
पिझ्झा सॉस लावलेली ही यावर उलटी करून प्रेस करून घेतलेली आहे. आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते स्टफिंग आपण आता यावर पसरवून घेऊ. वरून आपण टोमॅटो सॉस ज्या स्लाईसला लावला आहे ती स्लाईस आता आपण वरून प्रेस करणार आहोत. बटर टाकून घेणार आहे. वरून थोडा आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते पण टाकून घेणार आहोत. चीज टाकून घेतलं आहे किसलेला, मोझरेला चीज टाकलं आहे परत वरून. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. वरून झाकण लावलं आहे.
चीज छान आता मेल्ट झालेलं आहे. आपण आता ब्रेडची स्लाईस जी आहे, आपला सँडविच तो बाहेर काढून घेऊ. इथं पिझ्झा कटरने किंवा आपण सुरीने कट करून घेऊ.
वा, मस्त, बघूनच तोंडाला पाणी आलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा व मला कमेंटमध्ये आपले रिप्लाय कळवा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि लगेच सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका.